नमस्कार, मी प्रियंका वानखेडे. आपण सोशल मीडियावर चॅनल आपलं जेवढं ॲक्टिव्ह आहे तसंच प्रॅक्टिकली आपलं वर्क किती ॲक्टिव्ह आहे हे पाहण्यासाठी आपल्याकडे नांदेड जिल्ह्यातून आलेले आहेत आनंद वानखेडे, बोदवड येथील जलचक्र येथील श्री नितीन इंगळे यांच्या शेतामध्ये. तर यांचा हा बाग आहे तीन वर्षांचा. तर इंगळे सर, तुम्ही हा बाग कसा डेव्हलप केला?
आम्ही वेळोवेळी यामध्ये मशागत केली आणि लागवड केल्यानंतर याला आम्ही पाण्याचं व्यवस्थापन केलं आणि वेळोवेळी कटिंग केल्यामुळे हा बाग चांगल्या प्रकारे डेव्हलप झाला.
आनंद सर, कसं वाटतंय हा बाग पाहून?
मी अद्याप तर हा बाग यूट्यूबच्या माध्यमातूनच सरांच्या अकाउंटवर बघितलेला आहे. पण यूट्यूबमध्ये बघितणं आणि लाईव्ह इथे येऊन बघणं हा खूप फरक आहे याच्यात. तर हा तीन वर्षाच्या यानं तर एक नंबर एक बाग बसवलेला आहे सरांच्या मार्गदर्शनाखाली.
तर इंगळे सर सरांच्या व्हिजिट किती असतात एका वर्षातून?
त्यांचं विजिट महिन्यातून दोन महिन्यातून एक वेळा येत असतात. वर्षातून त्यांचा सात आठ वेळा विजिट असतात.
अच्छा, तुम्हाला त्यांची सर्व्हिस कशी वाटली?
तसं त्यांची सर्व्हिस असं आहे, एक घरच्या सदस्याप्रमाणे सर्व्हिस देतात ते आणि आपण फोन लावा किंवा न लावा, ते वेळोवेळी आपल्या प्लॉटला व्हिजिट देत असतात.